रामकृष्ण हरी मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर उद्या आषाढी एकादशी आहे आणि आज आम्ही पायी वारी करतोय, वडाळ्याला जातोय आणि तिकडं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, त्याला प्रतिपंढरपूर असं म्हणतात. तर आम्ही जातो तिकडे. माझ्यासोबत आहे तेजस, हा माझा मित्र तेजस आणि बाकी पोरं आहे तिकडे मंडळाची. आणि आम्ही आज विलेपार्लेवरून निघतोय. चला जाऊया आता. थोडा उशीर पण झाला आम्हाला, कारण आम्ही बाहेर गेलेलो.
आपण सगळ्यात पाठी राहिलो.
चल तेजस जाऊया. आता आमची वारी निघते.
राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. तेजस आहे.
नेहरु नगर, विलेपार्ले येथून आलेल्या दिंडीचे प्रतिपंढरपूर नाभिक समाज आणि विविध लोकांतर्फे आषाढी एकादशी निमित्त हार्दिक स्वागत.
तर आम्ही बँड्राला आलेलो, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. आता तिकडचं दर्शन झालं, आता परत जातोय वडाळ्यामध्ये जातोय.
हा बुवा मी नाही
तर आता मी माहीमला आलोय, अजून पुढे प्रवास बाकी आहे. तेजस पाय दुखले?
जाम रशी पकडूनच हात दुखले जास्त पायापेक्षा.
हा
इथं आमची वारी चालू आहे पाठी.
येणार ना?
हे आमचे दादा, तुमचा छोटा डॉन. वारी कशी वाटते काका? मस्त वाटते, मजा येते,
मस्त मस्त, एकदम मजेत.
कसं वाटते वारीला फिरायला? चांगलं वाटतंय, मजा येते.
बारीक हो बारीक.
हा हा पप्पांनाच घे, पप्पांना बोलाव, फोन गेलाय. आणि मम्मीला नाही, मम्मीला.
तर आताच आमची वारी झाली, दर्शन पण झालं. आता दमलोय खूप. तेजस दमलास का नाही?
लाईक बेकार जमलं.
हा
आता जाऊन गप आंघोली विंगोली करून फ्रेश होऊन झोपतो.
झोप पण आले. बाकीचे जे बायका आणि मुलं आहेत ते गाडी 5 गाड्या होत्या त्या गाडीमध्ये गेले. आम्ही आता ट्रेन पकडून जाणार आहोत. सगळी बिना चपलीची आलेली. हे बघा आमच्या पायात पण चप्पल नाही,
एकच आहे आमचे बुवा.
पायाच्या टाचा दुखायला लागल्यात. आणि प्रसाद घेतलेत.
ए बघा,
अक्षय बुवा हे प्रसाद घेतात. अक्षय बुवा, पाय दुखतायत का नाही?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही दुखत? बुवा तुमचे पाय दुखतायत का नाही?
काही नाही.
पाहिजे बुवा तुमचे पाय दुखतायत का नाही? चला तर मग रामकृष्ण हरी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हरिओम.
आजची व्हिडिओ इथंच थांबवतो.
हा, भेटूया आता पुढे.
सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.